आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. भूगावच्या जागेची रजिस्ट्री रद्द. भूगावच्या जागेची रजिस्ट्री रद्द. अनाधिकृतपणे रजिस्ट्री करून देणाऱ्या रजिस्ट्रारला अटक. अनाधिकृत झुडपी जंगलाची जागेची रजिस्ट्री करून देणाऱ्या रजिस्ट्रारला अटक. गावच्या सरपंचाला भूगावच्या जागेची रजिस्ट्री रद्द. ग्रामसेवकाला, पटवाऱ्याला. आज आम्ही जिल्हाधिकारी, त्यानंतर विभागीय आयुक्त, DFO या सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. इव्हन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देखील निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की एकीकडे सुप्रीम कोर्टाने झुडपी जंगलासंदर्भात एक मोठा निर्णय दिला आहे आणि दुसरीकडे वोट चोरीनंतर जमीन चोरीचे प्रकरणं कामठी तालुक्यामध्ये फार वेग धरत आहेत आणि अशा वेळी आपल्याला कुठेतरी ते थांबवणं गरजेचं आहे. भाजपाचे जे सरपंच आहेत, भुगाव गावचे भाजपाचे सरपंच नितेश घुबडे आणि ग्रामसचिव राजेंद्र घाडगे यांनी मिळून जी झुडपी जंगलाची जागा आहे ती एका कंपनीला 30 वर्षासाठी देऊन टाकली. जरी ती लीज डीड असली तरी देखील ती विकली म्हणायला हरकत नाही आणि रजिस्टर्ड लीज डीड केलेली आहे. आणि ही रजिस्टर्ड लीज डीड करत असताना अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत की रजिस्ट्रारनी कुठल्याही विभागाची परवानगी नसताना, म्हणजे खरं तर परवानगी असूनही त्यांना ती देता येत नाही 3(2) प्रकरणाशिवाय, परंतु कुठल्याही प्रकारची रजिस्ट्री दाखवा, कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना अशा प्रकारे रजिस्ट्रारनी रजिस्ट्री लावली कशी, म्हणजे
ठीक आहे,
बरोबर आहे. हा, तर ही रजिस्ट्री 30 वर्षासाठी त्यांनी रजिस्टर्ड करून दिलेली आहे ग्रामसभेचा ठराव घेऊन. बरं, ग्रामसभेचा ठराव घेत असताना विषय पत्रिकेवर विषय नाही, ग्रामसभा तहकूब झाली आणि तहकूब ग्रामसभेमध्ये हा विषय घेण्यात आला आणि अशा प्रकारे त्यांनी 30 वर्षासाठी ही जागा दिली. तर हे जे प्रकरण आहे ते भाजपाचे जे सरपंच आहेत त्यांची एवढी हिंमत कशी झाली की सरकारची करोडो रुपयाची जमीन आहे ती एखाद्या कंपनीला, वैशाली गान फाउंडेशन असं त्या कंपनीचं नाव आहे. आणि त्या कंपनीला असं ऐकण्यात आहे की एका मोठ्या नेत्याच्या नातेवाईकाची ती कंपनी आहे आणि त्या कंपनीला ही जागा 30 वर्षासाठी देण्यात आलेली आहे. सध्या ही ती कंपनीच्या ताब्यात आहे ती जागा. जेव्हा गावकऱ्यांना माहिती झालं, गावकरी संतप्त झाले आणि मग गावकऱ्यांनी ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये ही लीज डीड रद्द करण्याची ग्रामसभेमध्ये सर्वानुमते एकमताने ठराव घेण्यात आला. परंतु त्यानंतरही 15 दिवस उलटून गेले, अजूनपर्यंत बीडीओंनी म्हणजे ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर हे खऱ्या अर्थाने त्या पंचायतचे प्रमुख आहेत त्या तालुक्याचे. कोण आहेत? यावले यावले आहेत, बाळासाहेब यावले. त्यांनी सुमोटो कोणतीही कारवाई केली नाही, चौकशी केली नाही, त्याचा अहवाल पाठवला नाही किंवा कोणतीही कारवाई करायचे धारिष्ट दाखवले नाही. तहसीलदारांकडे निवेदन दिलं, तहसीलदारांनी कारवाईचा प्रयत्न करतात आहे, परंतु ते फक्त कागदोपत्री सुरू आहे. मला एवढी मोठी बाब एक 24 तासात 48 तासात इन्क्वायरी करून ती रद्द व्हायला पाहिजे होती आणि ज्यांनी एवढे मोठे गुन्हे करायचं धाडस दाखवलं त्यांना जोपर्यंत अटक करणार नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाही, तोपर्यंत हे प्रकरण चालतच राहतील. आणि कामठीमध्ये ही शृंखला आहे, कारण हे पहिलं प्रकरण नाही आहे. याच्यापूर्वी आसलवाड्याच्या तलावासंदर्भात असाच विकण्याचा करार केला होता, पेपरवर ॲड दिली होती. मला माहिती झाल्यानंतर मी भांडून भांडून 70 एकरचा तो तलाव वाचवला. त्याच्या आधी 2017 मध्ये अशाच प्रकारे कामठीमध्ये तरोडी बुजुर्ग या गावची ग्रामपंचायतची जागा एका मोठ्या व्यावसायिकाला देऊन टाकली होती, ती आपण भांडण करून वाचवली. म्हणजे आम्ही भांडणं करून ही जागा वाचवायची आणि यांनी मात्र विकून सर्रास मोकळं व्हायचं. अशा प्रकारचा हा जो भ्रष्टाचार आहे, बोकाळलेला भ्रष्टाचार, जर कुंपणाने शेत खाल्लं तर आपण विचारायचं कोणाला, बरोबर आहे की नाही? आणि यांची एवढी मोठी हिंमत कोणाच्या आशीर्वादाने होते, हा पण प्रश्न आहे.
कामठीचे खासदार म्हणतात की प्रत्येकाला घर देणारे ग्रामीण भागात, कदाचित या सगळे भूखंड त्यांना त्या ग्रामस्थांना घर देण्यासाठी हवेत असं वाटत नाही.
कामठीच्या खासदाराचा इथे संबंधच नाही आहे. तुम्ही खासदाराचा विषय, खासदाराचा हा विषय नाही असू शकत.
कामठीचे आमदार, कामठीचे आमदार, कामठीचे आमदार, कामठीचे आमदार.
हा, कामठीचे आमदार, आपण चुकीचं बोललात. हा, परंतु घरं देण्यासाठी एखाद्या वेळी गोरगरिबांना जर घरं देणार असेल तर आम्ही त्याचा विरोध कधीच करणार नाही. परंतु हे घरं देण्यासाठी कंपनीला नाही दिलेली आहे ना, ही कंपनीला दिलेली आहे. आणि ती कंपनी याच्यावर काय करणार आहे? 3 एकर जागा एखाद्या कंपनीला, 3 एकर किती म्हणजे 44 मल्टिप्लाय बाय 3 किती हजार स्क्वेअर फीट ती जागा झालेली आहे आणि एवढी जागा एखाद्या कंपनीला का द्यावी?
ताई, राज्यात सध्या हम करे सो कायदा सत्ताधाऱ्यांचा चालू आहे असं वाटतं का तुम्हाला?
हो, प्रश्नच नाही, त्याच्यात काही विषयच नाही. म्हणजे आज ही असं वाटायला लागलंय की आम्ही काही पण केलं तरी आमच्यावर कारवाई होणार नाही. हाच जर काँग्रेसचा सरपंच असता तर किती दिवसात कारवाई होते याचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे की नाही? तर आम्ही असं नाही म्हणत का काँग्रेसचा दोषी असला कारवाई नका करू, पण मग भाजपाच्या दोषीला पाठीशी का घालता?
सरपंच अपात्र व्हावं या संदर्भात तुम्ही काही जिल्हाधिकाऱ्यांना बोलल्यात का?
अपात्र हा फार नंतरचा विषय आहे. आम्हाला अपात्र करायचंच नाही सरपंचाला, आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे, अटक करायची आहे आणि टर्मिनेट करायचंय सरळ सरळ. म्हणजे अपात्र हा खूप नंतरचा विषय आहे, आम्हाला त्याच्याशी काही विषय नाही आहे.
तर चॅनलमध्ये आणखी किती किती लोक आहे मग याच्यामध्ये?
आता याची चौकशी ही जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहिजे, याची चौकशी ही फॉरेस्ट विभागाने केली पाहिजे. आम्ही तर एवढी मोठी चोरी पकडून, ही चोरी आहे ना, आम्ही एवढी मोठी चोरी पकडून आम्ही समोर ठेवलेली आहे. आता आम्हाला बघायचं आहे की सन्माननीय महसूल मंत्री जे आहेत हे, कारण त्यांची जागा आहे, त्यांच्या अखत्यारीतली जागा आहे आणि आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे की आमच्या क्षेत्राचे मंत्री हे महसूल मंत्री आहेत. आता ही महसूलची जागा त्यांनी वाचवली पाहिजे आणि त्वरित वाचवली पाहिजे, लवकरात लवकर दोषींवर कारवाया केल्या पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजे, नाहीतर चौकशीच्या खाली हे दाबून ठेवण्याचा प्रयत्न व्हायला नको. नाही,
ताई, विभागीय आयुक्तांना निवेदन दिलंय, त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलंय?
विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं, त्यांनी सांगितलं की आम्ही 7 दिवसाच्या आत चौकशी करतो. DFOनी सांगितलं 7 दिवसाच्या आत चौकशी करतो. जिल्हाधिकारी कार्यालयाने तर पहिल्यांदा आम्हाला टाळाटाळच केली की आमचे 2 हप्ते आम्हाला फील्डवर जायचं आहे, सेवा पंधरवाडा आहे, मग आमच्याजवळ वेळ नाही वगैरे वगैरे. मी म्हटलं तुमच्या जागा वाचवायला तुमच्याजवळ वेळ नाही आणि महसूलच्या जागा जर खतऱ्यात असेल तर मग हा याच्याकडे जनतेने विचार केला पाहिजे.
यांच्यावर कारवाई झालीच नाही तर मग
तर पुढचं काय पाऊल राहील तुमचं आता?
पुढचं काय पाऊल राहील?
समोर लोकांची हिंमत वाढेल.
7 दिवसामध्ये जर यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, 7 दिवसामध्ये जर यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही मोठं आंदोलन करू. पहिल्यांदा तर आम्ही ग्रामपंचायतला लॉक लावू, टाळे लावू ग्रामपंचायतला. ज्या ग्रामपंचायतमधून असा भ्रष्टाचार होतो ती ग्रामपंचायत सुरू राहणार नाही. ग्रामपंचायतला टाळे लावू आणि त्यानंतर आम्ही फार मोठं आंदोलन करू. पूर्ण गाववासी, म्हणजे मागच्या वेळी जेव्हा ग्रामसभा झाली होती तेव्हा जिल्ह्यातली कदाचित पहिली ग्रामसभा असेल की 900 लोक उपस्थित होते त्या ग्रामसभेला, 700 तर.